हेल्दी रेसिपीजचा विचार केला तर सगळ्यात वरचा नंबर लागतो तो म्हणजे सूपच्या रेसिपीजचा. आपण अनेक प्रकारचे सूप बनवतो आणि आपण जर डाएट कॉन्शियस असू किंवा वेट लॉस जर्नीवर असू तर आपल्या आहारात सूपला अनन्य साधारण महत्त्व असतं. म्हणूनच आज आपण एक हेल्दी अशी सूपची रेसिपी बनवणार आहोत जी थोडीशी वेगळी आहे. आजची ही रेसिपी थोडीशी हटके असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमिता, palkar's kitchen तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय शेवग्याच्या पानांचं सूप. हा आहे शेवग्याचा पाला, तो मी निवडून घेतलेला आहे आणि आता तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. शेवग्याच्या पानांपासून अनेक रेसिपीज बनतात, पण आज आपण त्याचं मस्तपैकी सूप बनवणार आहोत. हा धुवून घेतलेला पाला मी आता एका छोट्या कुकरमध्ये घालणार आहे आणि ह्याबरोबरच आपल्याला अजून काही गोष्टी त्यामध्ये ऍड करायच्या आहेत. तर सगळ्यात आधी मी त्यामध्ये घालणार आहे ही दोन ते तीन चमचे धुवून ठेवलेली मुगाची डाळ. आपल्याला मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती ह्या पाल्याबरोबर आपल्याला शिजवायची. त्याचबरोबर आता मी घातलाय एक छोटा कांदा, तो रफली चॉप करून घेतलेला आहे. या आहेत चार पाच लसणीच्या पाकळ्या, तुम्ही लसूण खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर मी घालणार आहे थोडंसं आलं. ही आहे काळी मिरी, काळी मिरीचे दहा ते पंधरा दाणे मी ह्यामध्ये घातलेत. आणि हे आहे जिरं, जिऱ्याचा स्वाद सुद्धा या सूपला खूप छान लागतो. आणि हे सगळं शिजवतानाच थोडंसं मीठ सुद्धा मी त्यामध्ये घातलंय. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचंय आणि कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या हे सगळं आपण शिजवून घेणार आहोत. पाणी साधारण वाटी दीड वाटी मी त्यामध्ये घातलेलं आहे. हे आपण पाणी घातल्यानंतर एकदा ढवळून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून त्याच्या चार शिट्ट्या करून घेऊया. हा छोटा भाजीचा कुकर असल्यामुळे मी त्याच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. चार शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केलाय आणि कुकरची वाफ पूर्णपणे गेल्यानंतर आपण कुकर उघडायचा आहे. आता वाफ गेलेली आहे आणि हा कुकर उघडल्यानंतर तुम्ही बघू शकताय हे सगळे जिन्नस मस्तपैकी शिजलेले आहेत. हे बघा, डाळही पूर्ण शिजलेली आहे आणि शेवग्याचा पालाही पूर्णपणे शिजलेला आहे. आपण शिजतानाच त्यामध्ये आलं आणि लसूण घातल्यामुळे या सूपला त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं क्रश करून घ्यायचंय. आपण ते मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत आणि हे वाटतानाच हे कुकरमध्ये राहिलेलं पाणी सुद्धा मी त्यामध्ये घालणार आहे. पाण्याबरोबर ते वाटलं तर त्याची एकदम छान फाईन प्युरी आपल्याला करता येते आणि जर छान वाटून घेतलं तर ते नंतर गाळून घेण्याची गरज आपल्याला लागत नाही. हे बघा, आता हे वाटून झालेलं आहे. आता हे वाटून झालेलं मिश्रण मी एका कढईमध्ये घालणार आहे. आपण या सूपमध्ये फोडणी अजिबात करणार नाही आहोत. असंच कढईमध्ये डायरेक्ट ते घालून आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढं घट्ट किंवा पातळ सूप ठेवायचं असेल त्यानुसार आपण पाण्याची क्वांटिटी ठेवायची आहे आणि हे छानपैकी उकळवून घ्यायचं आहे. आपण कुकरला सगळ्या गोष्टी आधीच शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आता ते फार वेळ आपल्याला उकळवण्याची गरज नाही. पाच ते सात मिनिटात आता हे सूप तयार होणार आहे.
पाचच मिनिटात आता त्याला उकळी यायला लागेल आणि जसजसं ते उकळायला लागेल तसतसं आपण अजून दोन जिन्नस त्यामध्ये घालणार आहोत, ते म्हणजे जिरा पावडर आणि हे आहे काळं मीठ. जिरा पावडर आणि काळं मीठ असं उकळताना घातलं की त्याला खूपच छान चव येते. आपण मीठ शिजताना सुद्धा घातलं होतं, म्हणून ते लक्षात ठेवून नंतर आपण जे मीठ घालणार आहोत ते थोडंसं आपल्याला कमीच घालायचंय. आता पाच मिनिटं उकळून झाल्यानंतर हे सूप पिण्यासाठी तयार होईल. आहे ना मस्त रेसिपी? अशा प्रकारे शेवग्याच्या पानांचं सूप जर तुम्ही कधी करून बघितलं नसेल तर एकदा तरी नक्की करून बघा, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की शेवगा हा एक सुपरफूडमध्ये मोडला जातो आणि शेवग्याच्या पानांचे आपण अनेक प्रकार करतो. त्यातीलच एक वेगळा आणि हटके प्रकार म्हणजे शेवग्याच्या पानांचं सूप. तुम्ही कधी केलं नसेल तर एकदा तरी नक्की करून बघा आणि कसं झालं होतं ते मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.